गुरु श्री गुरुचरित्र अध्याय दोन मराठी सारांश पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता तेथे वसिष्ठादी अनेक ब्रह्मश्री तप करीत असत त्यामध्ये पैलमुनींचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता शास्त्री व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असतानाच प्रवीण प्रवीणवाला एके दिवशी वेद धर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाला शिष्यांनो माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे मी सहस्त्रावधी जन्मात महापाप केलेले आहे अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळचे पाप धुऊन गेले आहे परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे ते माझे मलाच भोगायला लागणार आहे त्याशिवाय ते संपणार नाही मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निराश होणार नाही त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे तेथे गेल्यास पापाचे शीघ्र शालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्यांनी ही जबाबदारी स्वीकारावी त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला स्वामी आपण मला अज्ञान करावी मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपल्याला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे तरी कृपया आपली सेवा करण्यास संधी द्यावी दीपकाचे वचन ऐकून वैद्य धर्म दीपकला म्हणाले दीपका माझे भोग मला भोगावे लागतील ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत मी केलेल्या पापामुळे यापुढे एकवीस वर्ष मी कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईन हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत तेव्हा त्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोचू शकेन काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंवलाश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले तेथे वेद धर्मास कुष्ठरोग झाला गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली गलितगात्र व चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी व त्याने केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्यांची सेवा केली दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरूंनी त्याला विचारले भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली वेद धर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला याप्रमाणे वेद धर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्याच क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला सारांश असा आहे खऱ्या गुरुभक्तीचा महिमा कथन करणारा हा अध्याय आहे गुरुसेवेची योग्यता फार मोठी आहे गुरु ही व्यक्ती व तिचे प्रकृती दोष हे तारक आहेत गुरुच्या ठिकाणी अनन्य भाव असला पाहिजे ते हे अधिक महत्त्वाचे आहे गुरुसेवा करताना आपल्यातील स्वचे समर्पण गुरुचरणी होत असते त्यातून दैवी संपत्ती म्हणजे सर्व सद्गुण विकसित होत असतात प्रभू श्री रामचंद्र भगवान गोपालकृष्ण यांना गुरुकडूनच ज्ञान घ्यावे लागले आहे अध्याय दोनचा सारांश मराठी अनुवाद तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा व्हिडिओ ऐकल्याबद्दल पाहिल्याबद्दल धन्यवाद ಪುನಃ ಭೇಟು ಅಧ್ಯಾಯ ತಿ ಮರಾಠಿ ಅನು ಘನ್ ಲವಕರ್ ಅಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ